असं आहे, तुम्ही जितके स्ट्रेच करता तेवढं तुम्हाला प्रॉफिट आहे. 10 गाय करा, 20 गाय करा, जर कमी तुम्हाला स्वतःला किती स्ट्रेच करू शकता याच्यात असं आहे. मग तुम्ही तिकडे 15,000 करण्यापेक्षा तुम्ही इथं गोट्यामध्ये 3-4 गाय करून 15,000 कमवू शकता महिन्याला. मी सांगितलं की तुम्ही जर आवड असेल आणि छंद असेल तर हा धंदा करा. फक्त पैसे म्हणून जर करणार असेल तर कसं आहे माहिती आहे का, ह्या बिझनेस आहे, ह्यात जास्त कमी होत राहतं. आणि जर तुम्ही फक्त पैशासाठी जर येणार असेल ह्या धंद्यामध्ये तर काय होणार आहे, आणि जे नवीन उतरलेले असतात त्यांनी फक्त बघितलेलं असतं इतकं प्रॉफिट इतकं हे, त्यासाठी त्यामागं कष्ट किती हे बघितलेलं नसतं. ज्यावेळेस कारण त्यांना गावात हिंडायची सवय असते, इथं सकाळी 3 तास आणि रात्री 3 तास द्यावाच लागतात, त्यावेळेस हा दूध धंदा सक्सेस होणार आहे असं आहे. त्यामुळं ह्या धंद्यात आवड छंद असेल तरच यावं. कारण आता जर बघितलं तर 26 रुपये लिटर दूध आहे, आपण खर्च काढलाय दुधाचा, प्रति लिटरसाठी 28 रुपये खर्च आहे. म्हणजे हा धंदा आता सध्या फक्त आपण छंदासाठी चालू आहे, यातनं रुपया कमी नाही तरी पण आपण करतोय. आणि जर मी हे पैशासाठी करत असतो तर आज सगळ्या गायी विकून टाकल्या असते, कारण परवडत नाही. पण आता लॉकडाऊनमध्ये 18 रुपयांनी पण दूध घालून आपण ह्या गायी सांभाळल्यात. आता तर 26 रुपये ठीक आहे, आता 1-2 महिने जातील काय जातील, कारण शेतकऱ्याचं हे असंच आहे, स्वतःसाठी नाही त्याच्या लोकांसाठीच कष्ट चालू आहेत कंटिन्यू. कुठल्याही गोष्टीत तुम्ही आता कांद्याचंच तुम्ही बघताय, तसंच दुधाचं पण आहे, सदतीस डायरेक्ट 26 वर रेट आलेत. जर तुम्हाला रेट 40-42 रुपये जर असतील तर हा दूध धंदा परवडणार आहे, नाहीतर हे सगळं म्हणजे सध्या हमालीच चालू आहे. हे डॉक आणि डेऱ्या जगवण्यासाठी आपलं काम चालू आहे सध्या, स्वतःसाठी काही नाही. ब्रीडिंग करताना तुम्ही ABSचं भरा, ABSची तुमच्यापाशी जनरेशन आल्यानंतर त्याला WWSचं भरा, WWSची जनरेशन आल्यानंतर त्याला तुम्ही डेन्मार्कचं भरा. म्हणजे सिमेंट क्वालिटी हळूहळू वाढवत जावा. तुम्ही डायरेक्ट तुमची गाय 15 लिटर दूध देते आणि तुम्ही तिला डायरेक्ट 4,000 5,000चं सिमेंट भरता, ही चुकीचं आहे. सुरुवातीला तुमच्या 2,000 सिमेंटचं कालवड तयार करा, म्हणजे ABSचं करा, त्यानंतर WWS, असं टप्प्याटप्प्याने जावा. सुरुवात वाटलंच तर बायपासून करा, परत बायपच्याला तुम्ही ABS करा, ABSच्याला तुम्ही परत WS, म्हणजे टप्प्याटप्प्याने जावा. कारण तुमच्या गोट्यात गायचं आहे 20 लिटरची आणि तुम्ही डायरेक्ट तुम्ही तिला जर हाय क्वालिटीज भरत असेल तेवढे रिझल्ट मिळणार नाही तुम्हाला. टप्प्याटप्प्याने गेलं तर.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय वडनेर, तालुका परांडा येथे. तर आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून नवीन तरुणाने सुरुवात कशी करावी व सुरुवातीला काय अडचणी येतात आणि यांनी सुरुवात कशी केली ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय?
मी महेश माने, राहणार वडनेर, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव. तर सुरुवात कशी करावी तर एक
आपली या व्यवसायाला सुरुवात कधीपासून झाली?
मी सुरुवात 2019 पासून केली. सुरुवात करताना आपण एक सुरुवातीला एक गाय घेतली होती आणि दुसऱ्याला पण कोणाला करायचं असेल त्यांनी पण सुरुवात 1-2 गायपासून करावी. कारण जे लॉटमध्ये घेतात 5-6 गाय, मी त्यांचं पाहिलेलं आहे की त्यात 1-2 गाय फेल जातात, परत काहीतरी अडचणी येतात. त्यामुळं एक विचार करून आणि माहितीदारांकडून सुरुवात 1-2 गायपासून करावी. मी स्वतः एक गायपासून सुरुवात केली होती.
तर सुरुवात केल्यानंतर मला काहीच माहीत नव्हतं की गाईचा डिस्चार्ज असतो, परत त्या डिस्चार्जमुळं ते माझ्यावर आले आपल्याला समजलं पाहिजे, ह्या गोष्टी माहीत नव्हत्या, छोट्या छोट्या गोष्टी माहीत नव्हत्या. आणि त्यामुळं जे नवीन सुरुवात करते, ज्याला काही झिरो माहिती, त्यांना पण हे प्रश्न पडतात की कसं करायचं आहे, कारण आपल्या मुलाखती बघून वगैरे फोन वगैरे पण येतात की आम्ही सुरुवात करणार आहे तर काय करू, आम्ही सुरुवात कशी करू. तर सुरुवातीला एक गाय घ्या, त्यातून त्या गायी आजार तुमच्यापाशी येणार आहेत, आजारी पडणार आहेत, वेत होणार आहेत, ह्यातून तुम्हाला अनुभव होईल एक 4 ते 5 महिने, आणि मग त्यानंतर तुम्हाला सवय झाल्यानंतर तुम्ही गाय वाढवत चालू शकता. तर अडचणी सुरुवातीला मला काय आल्या त्या की गाई वेली, वेल्यानंतर झार पडायचं त्याला औषध असतं ते माहीत नव्हतं. तुमची गाय येणार आहे तर तुम्ही 10 दिवस आधी झार पडायचं औषध आणा, 1-2 किलो तुमच्या गाय येणार आहे म्हणल्यानंतर गुळ गोट्यावर ठेवा, हादग्याचा पाला, चांदवेल, ह्या अशा गोष्टी असल्या पाहिजेत. हादग्याचा पाला आणि चांदवेल कशासाठी, तर ज्यावेळेस गायला अल्फा येतो पुढं, कासाच्या पुढं अल्फाची सूज येते, त्याला डॉक्टरला बोलवायची गरज नाही, काय नाही. चांदवेलचा पाला, हादग्याचा पाला आणि गूळ हे मिक्सरमध्ये मिक्स करून घ्यायचं, ग्राइंड करायचं आणि त्या पाल्याचा 2 टाइम लेप लावायचा. तुमचा कसलाही अल्फा किंवा कासावर कसली सूज असेल ते तुमची अल्फा लघवी मार्गे उतरून जातो. मग ह्या गोष्टी 3 वर्षाच्या अनुभवामध्ये हळूहळू शिकायला मिळाल्या. बरं, गोचिड ताप झाला, डॉक्टरांनी यायचं, बुटालेक्स द्यायचं, समजा 1600 रुपये असेल तर 2000 रुपये म्हणायचं. ह्या बुटालेक्स जे असतं कुठल्या कंपनीचं वापरतात, परत गोचिड ताप झाल्यानंतर गाईचं तुमचा HB कमी झालेला असतो, तो जागेवर कसा आणायचा, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात. हे 2-3 वर्षामध्ये मी शिकलो की जर गोचिड ताप झालाय तुमच्या गायला, तुम्ही शार्कोफरल वापरा, लिव्हर टॉनिक वापरा. लिव्हर टॉनिक वापरल्यामुळं तुमचा जे गोचिड ताप आहे तो कावीळवर जात नाही. किंवा समजा तुम्ही नवीन गाय आणताय, तिला गोचिड ताप होणार म्हणजे होणारच, तर तुम्ही तिला गोचिड ताप होण्याच्या आधीच तुम्ही शार्कोफोरल असो किंवा लिव्हर टॉनिक असो वापरायला सुरुवात करू शकता. किंवा तुम्हाला तिला ताप येणार आहे, ती खाणार नाही, त्यासाठी तुम्ही इकॉटस देऊ शकता, मॅक्स्टॉल देऊ शकता. ह्या लहान लहान गोष्टी स्वतः करणं किंवा डॉक्टरला विचारून करणं महत्त्वाचे आहेत किंवा या माहिती असणं महत्त्वाचे आहेत. जे नवीन सुरुवात करणारे, जे जुने आहेत त्यांना ट्रीटमेंट पण जमते, पण जे नवीन आहेत त्यांना काही माहीत नसतं, ते माहीत असणं गरजेचं आहे. बेसिक बेसिक गोष्टी.
आपण आधी पुण्यात होता, पुण्यात म्हणजे पुण्यातली नोकरी सोडून या व्यवसायाकडे कसं काय वळला तुम्ही?
आपण पुण्यात होतो, जॉब पण करत होतो आणि आपली एक पार्टनरशिपमध्ये जिम पण चालवत होतो. तिथं 2-3 वर्ष केल्यानंतर घरचे पण सुरुवातीपासूनच म्हणायचे की पुण्याला एकतर जाऊच नको, गेलं तर ते प्रत्येक वेळेस रिटर्न आहे रिटर्न. मग त्यामध्ये आपण पण 3 वर्षानंतर तिथं नको वाटायला लागलं, रोज तीच लाईफस्टाईल, उठणं, ते जिम उघडणं. मग ती लाईफस्टाईलला कंटाळल्यानंतर मी पण रिटर्न आलो. रिटर्न आल्यानंतर घरच्यांची इच्छा होती की वडिलांना आवड आहे गायांची हे ते, मग त्यामुळं आपण त्यांच्या सल्ल्याने गायींना सुरुवात केली ह्या पद्धतीने.
सुरुवात करताना कशी सुरुवात केली आपण?
सुरुवात करताना की ज्या ज्या ह्या धंद्यात होते त्यांच्या सल्ल्याने गाय घेतली आपण. गाय घेतल्यानंतर आपल्यापाशी गोठा वगैरे काय नव्हता. आता जे नवीन उतरतात त्यांना पहिल्यांदा गोठा केला पाहिजे. दूध मशीन नसली तरी चालेल, पण पहिल्यांदा गोटा आणि कुट्टी मशीन पाहिजे. कारण तुमच्याकडे जर कुट्टी मशीन नसेल तर तुमच्या वैरणीचं वेस्टेज जास्त होणार आहे आणि जी गाय 20 लिटर दूध देणार आहे ते तुमची गाय 16 ते 17 लिटर दूध देणार आहे. ते कुट्टी मशीनमुळे तुम्हाला फायदा होतो. आणि सुरुवातीला अजून गोटा असण्याची का गरज आहे? ज्यावेळेस मी सुरुवात केली त्यावेळेस माझ्यापाशी गोटा नव्हता आणि त्यावेळेस भरपूर पाऊस झालेला. त्यावेळेस मला लक्षात आले की गोटा बांधणं गरजेचं आहे. त्यावेळेस आपण हा 1.5 लाखाचा गोटा उभा केला. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही गाय आणणार आहे त्याच्या आधी तुमच्या रानामध्ये एक 10-20 गुंठ वैरण असली पाहिजे, गोटा पाहिजे आणि कुट्टी मशीन पाहिजे आणि नंतर मग तुमच्यामध्ये गोट्यामध्ये गाय पाहिजे. ही अशी सुरुवात पाहिजे.
गाई आजारी पडू नये म्हणून काय काळजी घेता आणि दूध वाढीसाठी काय केलं पाहिजे?
दूधवाढीसाठी आणि गाय आजारी पडू नये याच्यासाठी म्हणलं तर, दूधवाढीसाठी म्हणलं तर तुमच्या चाऱ्याचं टायमिंग पाहिजे आणि त्याचं एक फिक्स माप पाहिजे. नाहीतर पहाटे एकदा आम्ही टाकतो, धारानंतर झाल्यानंतर एकदा टाकतो, बाहेर काढून बांधण्याआधी एकदा टाकतो, हे असं असेल तर तुम्हाला दूध जास्त निघणार नाही याचं. गाईला वैरण जे आहे ते दोनच टाईम पाहिजे आणि तुमच्या दुधाचा टायमिंग फिक्स पाहिजे. असं नाही की आज 7:30ला, उद्या 8ला, उद्या 9ला, ह्या अशा गोष्टी केल्या पाहिजेत. आजारी पडू नये म्हणलं तर चारा चांगल्या प्रकारे पाहिजे. चांगला प्रकार म्हटलं तर मुरघास, मेथी घास, परत मकवन, मार्वेल, नेपेर ह्या पद्धतीचं. आता काय काय लोक मुरघास टाकायला लागले की मुरघासच टाकतात, मकवण टाकायला लागले की मकवनच टाकतात. त्यात काय होतं आता की एक मागले 5-6 महिने कंटिन्यू माझ्यापाशी मुरघास आणि मकवण होतं आणि ते आता एकदम बंद झालं. तर गाई ज्या माझ्या तयार होत्या ते एकदम त्यांनी थोडं खायचं पण कमी केलं, दूध पण कमी आलं आणि त्यांच्या तब्येतीत पण लगेच फरक पडायला लागला. त्यामुळं वैरण पण टाकताना काय करायचं, निम्म एक वेगवेगळ्या प्रकार, म्हणजे आज मेथी घास टाकताय, उद्या नेपेर टाकताय, उद्या मकवण टाकताय, उद्या मुरघास टाकताय, या पद्धतीनं, किंवा सकाळी मुरघास रात्री मकवण ह्या पद्धतीनं तुम्ही टाका. एक ते एक वैरण टाकणार. त्यामुळं काय होतंय, गाईचा बॅलन्स बिघडतो. अचानक तुमचं दूध पण डाऊन येणार आणि खराब पण होणार गाय. कारण आपल्या गायला जे कंटिन्यू 6 महिने आपण मुरघास आणि मकवण टाकला ना, ते एकदम बंद झालं तर ते आपल्या गायींमध्ये फरक दिसून यायला लागलाय.
आता चालूला आपल्या गोट्यावर कोणत्या कोणत्या प्रकारचा चारा आहे आणि किती प्रमाणात देता तुम्ही?
आपण सकाळी 16 ते 17 किलो आणि रात्री 16 ते 17 किलो हे आपलं फिक्स माप आहे आणि एक 4 ते 5 किलो सुग्रास या पद्धतीने आपण 38 ते 40 किलो चारा देतो गायला. चाऱ्याचा प्रकार म्हणलं तर आपल्यापाशी नेपेर आहे, मार्वेल आहे, मकवन आहे आणि कडवळ आहे. हे कंटिन्यू आपले 4 प्रकार असतात. आणि मुरघास आता ह्या वर्षी मकवन कमी असल्यामुळे आपण मुरघास केला नाही, नाहीतर आपल्यापाशी 20-20 एकर मकवन असतं. आपण आपल्या गायींना भागून पुण्याला पण आपण मकवन पाठवतो इथून, टनावर किलो त्यांच्या ज्या पद्धतीने पाहिजे त्या इतकं मकवन असतं. पण यावर्षी मकवन कमी असल्यामुळे आपण मुरघास केलेला नाही.
आपल्याकडे आता किती गाय आहेत यांचं नियोजन कसं चालतं रोजचं?
आपल्याकडे आता सध्या 8 गायी आहेत. ह्याच एक 2-3 महिन्यापूर्वी 10 गायी होत्या, आता 8 गायी आहेत. तर ह्यांचं सकाळी आपण 7ला ह्यांना गोट्यामध्ये आणतो धारासाठी. त्यावेळेस त्यांना गव्हाणीमध्ये वैरण टाकतो. वैरणीवरच गोळी पेंड वगैरे जे काय असेल ते टाकतो आणि सकाळी 7ला धारा चालू झाले की आपल्या 8ला धारा संपतात आणि ह्यांचं 9 वाजेपर्यंत खाऊन होतं. मग आपण 9ला इथून गोट्यातून सोडतो आणि सावलीला नेऊन बांधतो. मग 9ला तिथं नेऊन बांधल्या की डायरेक्ट रात्री 7लाच आपण त्यांच्यापाशी जातो. 7ला आपण गोट्यामध्ये घेतो, वैरण सुग्रास वगैरे टाकतो. त्यांचं खाऊन झालं, धारा झाल्या की रात्री 9ला आपण परत त्यांच्या त्यांच्या जागेवर बांधतो. आपण कोब्यावर कंटिन्यू गायींना ठेवत नाही, कारण काय होतं, कोब्यावर त्यांना जे त्यांना भारी मातीत वाटतं त्यापेक्षा कोब्यावर जास्त त्रास होतो त्यांना उठताना बसताना. कारण ज्या ज्यावेळेस आपण पाऊस पडतो त्यावेळेस 2-3 दिवस गोट्यामध्ये बांधतो का गाय खाली कोब्यावर बसत नाहीत आणि 2-3 दिवस बांधलं का त्यांच्या पायाला दुःख वगैरे व्हायला चालू होतात ते बसून उठून, म्हणजे त्यामुळे आपण कोब्यावर गाय ठेवत नाही, आपण मातीमध्ये त्यांना तिकडे नेऊन बांधतो.
आता शेतकरी काय करते, ते आधी सुग्रास चारते, ते नंतर वैरण. तुम्ही वैरणीवर सुग्रास टाकताय, काय फायदा होतो त्याचा?
त्यामुळं काय होतं माहितीये का, वैरण जरी आपली समजा थोडं वैरणीचा दर्जा जरी खाली असला, म्हणजे वाळले वैरण असली, काय काय जनावर खायला कानकून जर करत असले तर त्या सुग्राच्या नादाने पूर्ण वैरण खाऊन घेतात. आता आपल्या गावाने जर बघितल्या तर झाडून काढल्यासारख्या त्या वैरणीच्या नादाने ते पूर्ण वैरण खाऊन घेतात आणि फास्ट खाऊन घेतात असे. त्यामुळं हे फायदा वैरण त्याच्यावर टाकणं आणि आपला टाइम पण वाचतो, कारण आपण प्रत्येकाला पाटी नेऊन ठेवणार, परत पाट्या काढणार, टाइम पण वाचतो आपला. ज्यावेळेस 1-2 गाय असतात त्यावेळेस ते करणं शक्य आहे, पण ज्यावेळेस तुमच्या 20 गायांचा 10 गायांचा गोठा होईल त्यावेळेस प्रत्येक पेशीली सुग्रास ठेवणं शक्य नाही. त्यामुळे वैरणीवर टाकलं तर आपल्याला खूप फायदा होतो त्याचा.
आपल्याकडे आता कितव्या कितव्या व्यताच्या गाय त्यांना नवीन सुरुवात करायची म्हणलं तर त्याने गाय कशा खरेदी केल्या पाहिजे आणि कितव्या व्यताच्या घेतल्या पाहिजे?
ज्याला नवीन सुरुवात करायची ना त्यांनी दुसऱ्या तिसऱ्या वेताचीच गाय घ्यावं, कारण तिच्या दुधाची गॅरंटी असते. आता मी पण सुरुवात करताना 4 गायी मी दुसऱ्या तिसऱ्या वेताच्याच घेतल्या होत्या आणि ह्या वर्षी मी पहिला रू घेतल्या. त्या पहिल्या रूची अपेक्षा होती आपल्याला 25-26 25-26, कारण त्या 2 हरियाणाच्या आहेत, 2 घरच्या पण आहेत, 25-26 होतं. पण ॲक्च्युअलमध्ये त्या चारही पहिला रू कालवडांनी आपल्यापाशी दूध दिलं 16-17 16-17. त्यामुळे तुम्हाला त्याची गॅरंटी नसते आणि अंदाजे लावता येत नाही की ती किती दूध देतील. त्यामुळे ज्याला दूध धंदा करायचा त्यांनी सुरुवात दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या गायीपासून करावी. त्यानंतर एक 2-3 वर्षानंतर तुम्ही मग पहिल्या गायींकडे वळू शकता. कारण जर तुम्ही पहिल्यांदाच पहिल्या रुकडे वळाला आणि त्यात जर काय प्रॉब्लेम आला, येताना प्रॉब्लेम, काय पण प्रॉब्लेम होतात, जे आदत कालवड आहेत का त्यांना 100% काय पण प्रॉब्लेम होतो. त्यात म्हणजे मग माणसाचं मन खचतं ह्या अशा गोष्टीत. कारण एकतर जे नवीन लोक उतरतात दूध धंद्याची आवड म्हणून नाही, तर पैसे भरपूर आहे, प्रॉफिट भरपूर आहे म्हणून उतरतात. आणि त्यात जर तुमची गाय दगावली, आजारी पडली, 5-6 हजार जर गेले तर त्यात मग पैशासाठी सुरुवात केलेली असते आणि हे काय बसलं म्हणून ते माणसाचं तिथं मूड खराब होतो आणि मग ते दूध धंदा उगाच केला. फक्त दूध धंदा करण्यासाठी फक्त त्यात पैसे किती हे न बघता त्यात आवड बी पाहिजे आणि माणसाला छंद बी असेल तर दूध धंदा यशस्वी होतो.
आपण आता पुण्यात होता, पुण्यात आणि या व्यवसायात काय फरक वाटतो, नोकरीत या व्यवसायात?
पुण्यात जर तुम्हाला 40-50 हजार जर नोकरी मिळत असेल तर तुम्ही बिनधास्त करावी. पण जर तुम्हाला 15,000, 10,000, 20,000साठी जर तुम्ही जात असाल पुण्याला तर त्या गोष्टीचा उपयोग नाही. मग तुम्ही जर इथंच जर बिझनेस केला तर तुम्हाला तुम्ही हा धंदा असा आहे, तुम्ही जितके स्ट्रेच करता तेवढं तुम्हाला प्रॉफिट आहे. 10 गाय करा, 20 गाय करा, जर कमी तुम्हाला स्वतःला किती स्ट्रेच करू शकता याच्यात असं आहे. मग तुम्ही तिकडं 15,000 करण्यापेक्षा तुम्ही इथं गोट्यामध्ये 3-4 गाय करून 15,000 कमवू शकता महिन्याला, बाहेर पुण्याला जायची गरज नाही. आणि जर तुम्हाला 40-50 हजार असेल तर तुम्ही बिनधास्त पुण्याला जाऊ शकता, करू शकता, आज काय अडचण नाही. दोन्ही पण चांगले.
आता आपल्या गोट्यावर किती किती लिटर पर्यंतच्या गाय आहेत सध्या?
एक आहे आपण दुसऱ्या वेताची घेतली होती, ती 24-25 चालते आणि 4 पहिला रोहित त्या 17-18, 16, 17, 18 चालतात. आणि एक दुसरी जी सुरुवातीला आपण पहिल्यांदा घेतली होती ती आपल्यात आणली तेव्हा पहिल्या वेताला ती म्हणजे दुसऱ्या वेताला तिनं दिलं तर 16-17, पण आता ती तिसऱ्या चौथ्या वेतात आहे, ती 21-22 देते. आणि आता 2 पहिला रो कालोड आहेत, एक ABS spike बुलचं आहे आणि एक ते गायसोबतच चालतं, त्याचं थोडं आयर्श रेड HF मध्ये त्याचा लाल कलर वगैरे असताना शिंग भोंडी आपण भोंडी केलेली नाहीत शिंग, ते एक असे 2 पहिला रो कालोड आहेत, त्यांना आपण ABS ज्युपिटरचं सिमेंट भरलेलं आहे. तर ते आपले आता एक 4-5 महिन्यांनी येतील दोन्ही, ते 20-22 प्लस चालतील, कारण ते असताना थोडे टक्केवारीत पण जास्त आहेत आणि ते असतानाच स्पाईक बुलचं आहे एक, तर त्यांनी 20 प्लस दिलंच पाहिजे, या अशा अपेक्षा. म्हणजे या पद्धतीने आपल्या या रेंजमध्ये गाय आहेत.
आपण ब्रीडिंगवर काय काम केलंय आणि कोणते सिमेंट भरावे गायींना?
सिमेंट तुम्ही जर ब्रीडिंगवर जर तुम्ही काम करताय तर तुमच्यापाशी जे आहे फर्स्ट, माझ्यापाशी फर्स्ट जनरेशन आलेली आहे ABS स्पाईकची, मी त्याला आता ABS ज्युपिटरचं सिमेंट भरलेलं आहे. आता त्यावेळेस माझी सेकंड जनरेशन सुरू होईल तिथून. म्हणजे ब्रीडिंग करताना तुम्ही ABSचं भरा, ABSची तुमच्यापाशी जनरेशन आल्यानंतर त्याला WWSचं भरा, WWSची जनरेशन आल्यानंतर त्याला तुम्ही डेन्मार्कचं भरा. म्हणजे सिमेंट क्वालिटी हळूहळू वाढवत जावा. तुम्ही डायरेक्ट तुमची गाय 15 लिटर दूध देते आणि तुम्ही तिला डायरेक्ट 4,000 5,000चं सिमेंट भरता, ही चुकीचं आहे. सुरुवातीला तुमच्या 2,000 सिमेंटचं कालवट तयार करा, म्हणजे ABSचं करा, त्यानंतर WWS, असं टप्प्याटप्प्याने जावा. सुरुवात वाटलंच तर बायपासून करा, परत बायपच्याला तुम्ही ABS करा, ABSच्याला तुम्ही परत WS, म्हणजे टप्प्याटप्प्याने जावा. कारण तुमच्या गोट्यात गायचं आहे 20 लिटरची आणि तुम्ही डायरेक्ट तुम्ही तिला जर हाय क्वालिटीज भरत असेल तेवढे रिझल्ट मिळणार नाही तुम्हाला. टप्प्याटप्प्याने गेलं तर मिळेल. आता फर्स्ट जनरेशन आलेली आहे आपल्यापाशी आणि अजून आपले एक जोडीदार आहेत, त्यांनी पण आपल्या सल्ल्याने हॅमर, ब्रूट, स्पाईक हे 3-4 कालवड आलेले आहेत. आपल्यापाशी पण आले असते, पण काय विषय झाला की जी एक आपली गाय आहे ती आपली ह्याची ती भरली की फर्स्ट ह्याच्यामध्येच राहते, बाकीच्या आहेत 3दा 4दा भरावं लागते, त्यामुळं ते सक्सेस झालं नाही. मग आपल्या एका गायचं असल्यामुळं आपलं हळूहळू चालू आहे. आणि आता पहिल्या कालवड्यांना आपण आता एक आकाशदीप भरलेलं आहे, एक ज्युपिटर भरलेलं आहे आणि त्या जे स्पाईक बुलचं जे कालवड आहे 15 महिन्याचं, त्याला पण आपण ज्युपिटरचं भरलेलं आहे. म्हणजे आता सध्या 3 सिमन आहेत आपल्यापाशी टॉप क्वालिटीचे.
आता बरेच तरुण काय करतात, यूट्यूबवर व्हिडिओ बघून सुरुवात करतात, परत 4-6 महिन्यानं गोठा बंद पडतो. काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
कसं आहे माहिती आहे का, मी सांगितलं की तुम्ही जर आवड असेल आणि छंद असेल तर हा धंदा करा. फक्त पैसे म्हणून जर करणार असेल तर कसं आहे माहिती आहे का, आता माझी पगार 37 रुपये लिटर होतं दूध, माझं 90-92 लिटर दूध जात होतं, 1 लाख रुपये निघत होती पगार. आता कमी जाते, 3च गाय दुधावर 45, आता तीच कमी पगार निघते. ह्या बिझनेस आहे, ह्यात जास्त कमी होत राहतं. आणि जर तुम्ही फक्त पैशासाठी जर येणार असेल ह्या धंद्यामध्ये तर काय होणार आहे, एखाद्या वेळेस तुमच्या गाई जर आजारी पडली, आता माझी एक वेळेस गाय आजारी पडली होती, मस्टायटिस झाला, 3 डॉक्टर आले, 3 डॉक्टरना ती मस्टायटिस नीट झालं नाही, पण त्याच्यात तिनं खाणं पिणं बंद केलं तर त्यामुळे ती नंतर गाय बसली, मस्टायटिस नीट झालं पण ती गाय बसली. ती बसल्यानंतर तिला उठवायसाठी 10-15 हजार, त्या मस्टायटिससाठी 10-15 हजार, असं एका गायला माझा 30,000 रुपये खर्च झाला. जे जर तुम्ही पैशासाठी जर धंदा करणार असेल आणि एका गायला जर 30-30 हजार खर्च होणार असेल तर तुमचं खच्चीकरण होणार आहे तिथं आणि तुमचा 5-6 महिन्यांनी गोठा बंद पडणार आहे. आणि जे नवीन उतरलेले असतात त्यांनी फक्त बघितलेलं असतं इतकं प्रॉफिट इतकं हे, त्यासाठी त्यामागं कष्ट किती हे बघितलेलं नसतं ज्यावेळेस, कारण त्यांना गावात हिंडायची सवय असते. इथं सकाळी 3 तास आणि रात्री 3 तास द्यावाच लागतात, त्यावेळेस हा दूध धंदा सक्सेस होणार आहे असं आहे. त्यामुळं ह्या धंद्यात आवड छंद असेल तरच यावं. कारण आता जर बघितलं तर 26 रुपये लिटर दूध आहे, आपण खर्च काढलाय दुधाचा, प्रति लिटरसाठी 28 रुपये खर्च आहे. म्हणजे हा धंदा आता सध्या फक्त आपण छंदासाठी चालू आहे, यातनं रुपया कमी नाही तरी पण आपण करतोय. आणि जर मी हे पैशासाठी करत असतो तर आज सगळ्या गायी विकून टाकल्या असते, कारण परवडत नाही. पण आता लॉकडाऊनमध्ये 18 रुपयांनी पण दूध घालून आपण ह्या गायी सांभाळल्यात. आता तर 26 रुपये ठीक आहे, आता 1-2 महिने जातील काय जातील, कारण शेतकऱ्याचं हे असंच आहे, स्वतःसाठी नाही त्याच्या लोकांसाठीच कष्ट चालू आहेत कंटिन्यू. कुठल्याही गोष्टीत तुम्ही आता कांद्याचंच तुम्ही बघताय, तसंच दुधाचं पण आहे, सदतीस डायरेक्ट 26 वर रेट आलेत. जर तुम्हाला रेट 40-42 रुपये जर असतील तर हा दूध धंदा परवडणार आहे, नाहीतर हे सगळं म्हणजे सध्या हमालीच चालू आहे. हे डॉक आणि डेऱ्या जगवण्यासाठी आपलं काम चालू आहे सध्या, स्वतःसाठी काही नाही.